नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण बावची या गावामध्ये आलेलो आहे, अ, तालुका वाळवा या ठिकाणी. तर बघायला गेलं तर आपल्या इथं ऊसाचा अप्रतिम असा रिझल्ट आलेला आहे. तर अ, आपण शेतकऱ्यांतोंडून ऐकू की तिने बायोड्रीमच्या कशा पद्धतीमध्ये इथं फवारणी केल्या, कशा आळवणी केल्या आणि अप्रतिम असा रिझल्ट आलेला आहे. तर त्यांच्या तोंडून ऐकू की तिने कधी लागण केली आणि किती महिन्यामध्ये ऊस एवढा आला. तर तुम्ही शेतकरी बांधवांना सांगा,
माझं नाव सजरत नानू यादव, राहणार बावची.
तुम्ही लागण कधी केली?
लागण पंधरा मेला केली.
पंधरा मेला लागण केलेली आहे. तर आपण ट्रीटमेंट ह्या प्लॉटला तुम्ही स्क्रीनवरती तो फोटो तुम्हाला दिसेलच की सोळा जूनला आपण ट्रीटमेंट चालू केली प्लॉटची. तर आपल्याकडे तुम्हाला स्क्रीनवरती त्याचा फोटो दिसेल. आलेला रिझल्ट इथं तुमच्या डोळ्यासमोर आहे. तर शेतकऱ्यांतोंडून ऐकू की तुम्ही समाधानी आहे का?
हा, मी पूर्ण समाधान आहे.
म्हणजे पाच महिन्यामध्ये किती कांड्या ऊस आहे? कांडी मोजून दावा जरा.
तेरा कांड्या.
तेरा कांड्यावरती ऊस आहे.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा आणि तेरा.
म्हणजे तेरा कांड्यावरती ऊस आहे. तुम्ही इथंही बघू शकता, तुम्ही सर्व प्लॉट बघू शकता इथं की कुठलाही प्लॉट तुम्ही पाला सोलून, तुम्ही इथं पाला सोलून बघू शकता की किती कांड्यावरती ऊस आहे. म्हणजे एकच ठोंब तुमचं तेरा कांड्यावरती नाही, की सर्व पाच महिन्यामध्ये तुमच्या तेरा ते चौदा पंधरा कांड्यावरती ऊस गेलेला बघू शकता. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, वाडकांडी बारा आहे. तुम्ही इकडेही बघू शकता, इकडेही कुठलंही ठोंब तुम्ही बघू शकता पाला सोलून. म्हणजे आलेला अप्रतिम असा रिझल्ट आहे. पाच महिन्यामध्ये तेरा कांड्यावरती ऊस गेलेला आहे. बघू शकता तुम्ही इथं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा, तेरा कांड्यावरती ऊस आहे. सांगण्याचं हेच उद्दिष्ट आहे की तेरा मे पासून राज्यामध्ये पावसाचं वातावरण चालू आहे किंवा पाऊस चालू आहे आता नोव्हेंबर अखेरपर्यंत. पण बायोड्रीमचा अप्रतिम असा रिझल्ट आलेला आहे की पाऊस असून सकट ह्या बावची या गावामध्ये हायवेच्या खालसातला प्लॉट येतोय, पाण्याचा भाग येतोय, पाऊस जास्त आहे, भर कशी तर लागली, पण बघाय गेलं तर तेरा कांड्यावरती ऊस आलाय. भर लावण्यासाठी किती दिवस लागतात हो लागण केल्यापासून?
अं, तीन महिने लागतात.
म्हणजे लागण केली आपली मे मध्ये, म्हणजे साडेपाच सहा महिने झाले लागण करून, ट्रीटमेंट चालू करून झाले पाच महिने, तर भर लागायला तीन महिने लागतात. पण आपल्या इथं सहा महिन्यामध्ये लागण केल्यापासून आतापर्यंत तेरा कांड्यावरती ऊस आहे. तर तुम्ही आतापर्यंत असा ऊस आलेला बघितला का?
नाही नाही नाही. एव- एवढ्या उन्हाळ्या भर आहे उन्हाळ्यामध्ये ऊस येणारच नाही म्हणतो शेजारी मला, ही लागणच येणार नाही.
हा,
पण आळवणी आणि फवारणीमुळे लागण एकदम चांगल्या पद्धतीची जमलेली आहे.
बर, तुम्ही आता वया वय तुमचं बघितलं तर एक सरासरी एक पासष्ट सत्तर वय आहे, तुम्ही पासष्ट वय आहे, तुम्ही आतापर्यंत शेती करताय, तुम्हाला शेतीतला खूप मोठा अनुभव आहे.
नाही, पासष्ट पासष्ट वय आहे. अनुभव आहे.
तर तुम्ही पाच सहा महिन्यामध्ये तुमचा ऊस असा आला का हो? तुम्ही सांगा.
नाही नाही, आता तर कधी आलेलं नाही.
बरं, तुम्ही वेगळं काय केलं?
वेगळं काही नाही, लागवड फार कमी वापरल्या, फक्त आळवणी, दोन आळवणी आणि दोन फवारण्या फक्त घेतल्या त्यांच्या.
म्हणजे आपल्याला सांगायचं आहे शेतकरी बांधवांना की आपल्या बायोड्रीमचा असा रिझल्ट आहे की तुम्हाला कमी दिवसामध्ये जास्त उत्पन्न निघू शकतं असे रिझल्ट आपल्या इथं भरपूर आहेत. आता ह्या काकांचा हळदीचा पण प्लॉट आहे, तर हळदीच्या प्लॉटवरती सगळं हिनी स्प्रे घेतलेला आहे.
हा.
तर तुमची हळद कशी आहे सांगा.
हळद एक नंबरची आहे. आता माझ्या जवळजवळ गळ्याबरोबर हळद आहे आणि पूर्ण फुटवे बिटवे ज्यादा आहेत, भोंडा भरून हळद आहे, चार साडेचार फूट तरी वर.
आपल्या इथं बावचीमध्ये प्लॉट ह्यो बघायला भेटेल. हायवेच्या खालच्या साईडला इथं प्लॉट आहे. तर अप्रतिम असा रिझल्ट आलाय. तेरा कांड्यामध्ये सहा महिन्यामध्ये आलेला आहे. नुसता तेरा कांडी नाही तर तेरा कांडी असताना तुमची जाडी म्हणजे मनगटापेक्षा जाड तुमचा ऊस आलेला आहे.
जाडी.
तुमचं पिरी सकट तुमच्या ह्या इती बरोबर पिरी आलेली आहे. तुम्ही कुठलंही बघू शकता, इथं बघू शकता आणि तुम्ही सगळा प्लॉट ऑल प्लॉट बघू शकता. इथं सर्व प्लॉट आहे, सगळ्या प्लॉटला जाडी उंची सगळी एकसारखी आहे. तुम्ही इकडेही बघू शकता की सांगण्याचं उद्दिष्ट एक आहे की सगळीकडे मेंटेन एकसारखं झालेलं आहे. तर आपल्या इथं अधिक माहितीसाठी आपल्या बायोड्रीमचं युट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉलो करा.